चला आज आपण जोड शब्द बोलूया. उघडा, ओबड, अंगत, काळा, केर, गुरे, मुले, केर, केर, केर,
बोडका, धोबड, पंगत, सावळा, कचरा, ढोरे, बाळे, कचरा, वारा, कोतेरे,
पोरे, चेष्टा, साधा, टिळा,
सोरे, मस्करी, सुधा, टोपी, घेवाण, धर्म, घेव, दर्शन, अर्चा, पुष्ट,
देवान, देव, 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 पूजा, धष्ट, ध्यानी, ठाव, ए सर ठाव ठिकाणा, पान,
मनी, ठिकाण, सुपारी,
पैसा, पै, पै, पाहुणा, पीक, त्रेधा,
अडका, पाहुणा, पैसा, पाहुणा, रावळा, पाणी, तिरपीट,
चोळी, मार,
बांगडी, पीठ,
मार,
मार, झोड, कुंडी, खुणा, गो लबाडी,
भांडी, खाना, लाडी, लाडी गोडी, लांडी,
लम लबाडी, बत्ती, धान्य, दौलत,
दिवा, धन, धन, शेठ, सदा, अचकट, आंबट, उधळ, ओढा, कच्ची, काना, काना, चट्टा, चंबू, चोळा, टक्के, ठाक, धर, धर, फाटका, लुळा, लाल, लाल, साधा, साधा, एकटा, आडवा.
सावकार, सर्वदा, विचकट, चिंबट, माधळ, ताण, बच्ची, कोपरा, डोळा, मट्टा, गबाळा, मोळा, टोणपे, ठीक, पकड, सोड, तुटका, पांगळा, भडक, चुटूक, सुधा, भोळा, दुकटा.